नमस्कार, यू के मराठी स्टोरी वर्ल्डमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट सेक्शनमध्ये जाऊन स्वाईप करून हाईप बटन दाबा, कथा शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Destiny बंध अनोखे प्रेमाचे भाग पंधरा. सक्षम आणि सम्राट ऑफिसमध्ये बसून आबासाहेबांनी सांगितलेल्या गोष्टीवर चर्चा करत होते. रावसाहेबांना यावेळेस खासदारकीचे तिकीट मिळू द्यायचे नाही सम्राट. खूप झाले त्यांचे. आमदारकीच्या भरवशावर खूप इल्लीगल कामे ते बिनधास्त करू लागले. परत खासदारकी त्यांच्या हातात आली तर ते अधिकच धुमाकूळ घालतील. सक्षम काहीसा चिडूनच बोलला. खासदारकी तसेही त्यांना मिळणार नाहीच आहे भाई. आबासाहेबांना हरवणं त्यांच्या हातात नाही आणि आम्ही आहोत ना त्यांचे सगळे प्लॅन धुडकावून लावायला. यावेळी तर आमदारकीही त्यांच्या हातातून गेलीच म्हणून समजा. सम्राट काहीसा हसतच बोलला. पण त्यांनी कोणाचे नाव पुढे केले तेही तर नाही ना माहीत सम्राट. सक्षम काहीसा विचार करत बोलला. कॅन्डिडेट कोणीही असो भाई, रावसाहेबांचा माणूस म्हणजे त्यांच्यासारखाच कपटी असणार. त्यांना कसे अडवायचे ते बघू नंतर. त्या नामाने तोंड उघडलं असतं ना आपल्याला जास्त काही करायची गरजच पडली नसती. पुरावे घेऊन सरळ पोलीस स्टेशन आणि नंतर ते जेलमध्ये. खासदारकीच काय तर ते निवडणुकीत उभे राहण्याच्याही लायक नसते. सम्राट मुठी आवळून रागाने बोलला तेव्हाच रघु लगबगीने आत आला. चेहऱ्यावरून काहीसा घाबरलेला दिसत होता. दादासाहेब, एक प्रॉब्लेम झाला. रघु मान खाली घालून जरा कचरतच बोलला. हम्म. सम्राटची करडी नजर फिरली त्याच्यावर आणि नुसते त्याच्या हुंकारण्यानेच रघु भीतीने कापू लागला. नामा पळाला. रघुने घाबरत आवंढा गिळून कसे तरी दोन शब्द उच्चारले. काय? कसा? आणि तो पळून जाईपर्यंत तुम्ही काय झोपा काढत होतात? सम्राट खुर्चीवरून एवढ्या रागात उठला की तो बसलेली खुर्ची मागे पडली. डोळे आग ओकत होते तर हातांच्या मुठी घट्ट आवळल्याने शिरा फुगलेल्या होत्या. माफ करा दादासाहेब, रघु बोलला. तुझ्या माफी मागण्याने तो परत मिळणार आहे का? एवढ्या मेहनतीने त्याला पकडले, सगळी मेहनत वाया घालवली तुम्ही सगळ्यांनी. सम्राट खूपच चिडला होता. सकाळी आपला माणूस त्याच्यासाठी नाश्ता घेऊन गेला आणि तेव्हाच त्याने संधी साधून आपल्या माणसांवर हल्ला करून पळून गेला. त्याच्या मागावर आपली माणसे गेली पण तो सापडलाच नाही. रघु नेमकं काय झाले ते सांगू लागला. तसे चिडून सम्राटने मूठ भिंतीवर आपटली. सम्राट शांत व्हा. तसेही एवढे दिवस आपल्या ताब्यात होता तो. एवढं मार खाऊनही त्याने त्याचे तोंड उघडले नव्हते तर आता काय सांगणार होता? सक्षम त्याला समजावू लागला.
भाई, रावसाहेबाचा जप्त केलेला माल पोलिसांच्या ताब्यात देताना त्यालाही दिले असते. तो रावसाहेबांचा माणूस काही बोलला नसता तर तो स्वतः फसला असता. त्याला शिक्षा झाली असती. कदाचित भीतीने त्याने रावसाहेबांचे नावही सांगून दिले असते. सम्राट बोलला. त्यावर सक्षमही शांत झाला. सम्राट रात्री उशिराच घरी आला. आध्या त्याची वाट बघत बेडवर पुस्तकांच्या ढिगाऱ्यातच बसून होती. तिला बघतच त्याने सुस्कारा सोडले. आज खूप उशीर झाला यायला. मी किती वेळपासून तुमची वाट बघत होते. तुम्ही फ्रेश व्हा, मी जेवायचं घेते, मग अभ्यासाला बसू. आध्या त्याला बघतच बडबड करू लागली. सम्राट काही न बोलता फ्रेश व्हायला निघून गेला. आध्या लगबगीने किचनमध्ये जात जेवण गरम करून घेतले. सम्राटसाठी गरम चपातीही बनवली. फ्रेश होऊन सम्राट खाली येत डायनिंगवर बसला तसे आध्याने त्याच्या पुढ्यात ताट ठेवून मगमधील पाणी ग्लासात ओतून त्याच्या पुढ्यात ठेवून त्याच्या शेजारची खुर्ची ओढून ती बसली. सम्राटने एक नजर तिला पाहिले आणि शांतपणे त्याचे जेवण करू लागला. ती त्याला काही हवं नको बघत तिथेच बसून राहिली. काही वेळात त्याचे जेवण झाले तसे तिने किचन आवरून घेतले. तोपर्यंत सम्राट अंगणात शतपावली करत होता. तिचे काम झाले तसे ती वर रूममध्ये निघून गेली. काही वेळाने सम्राटही रूममध्ये आला. बेडवर आध्याच्या शेजारी बसून त्याने बुकमध्ये लिहायला सुरुवात केले. त्याने आज आध्याकडे पाहिलेही नव्हते की बोललाही नव्हता. आध्या एकटक त्याला न्याहाळू लागली. काहीसा टेन्शनमध्ये दिसत होता तो. तिला दयाच आली त्याची. एकतर दिवसभर काम, त्यात आज उशिरा आलेला आणि तिची रात्रीची शाळा. एक दिवस सुट्टी तर देऊ शकत होती ना ती. विचार करूनच तिने त्याच्या हातातील बुक ओढून घेतले. काय करत आहेस? आम्ही लिहित आहोत ना. सम्राट गोंधळून तिच्याकडे बघत बोलला. आज तुम्हाला सुट्टी दिली मी. आध्या सगळे बुक्स गोळा करत बोलली. आणि ती कोणत्या खुशीमध्ये? त्याने तिच्याकडे नजर रोखत विचारले. आज तुमचा चेहरा ओढल्यासारखा दिसत आहे. खूप थकले आहात ना तुम्ही? नाही तेव्हा माझ्यावर दबाव टाकत असता, रागवत असता, मग एवढं नाही का सांगू शकत होते? तसेही तुम्ही हुशार आहात, खूप लवकर सगळं आत्मसात करून घेतले. आध्या त्याच्याकडे बघत गालात हसत बोलली. सम्राट भारावून तिला बघू लागला. न बोलताही तिला त्याची अवस्था कळली या विचाराने सुखावला तो. ओठावर हसू फुलले त्याच्या. असे बघत का बसलात मला? झोपा आता. ते पांघरून एकसारखी करत त्याच्याकडे पाठ करून बेडवर आडवी झाली. सम्राट तिला बघतच तिच्याकडे तोंड करून पडला. त्याने आध्याच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढून घेतले. स सम्राट का काय करताय? त्याच्या अचानक जवळ ओढल्याने बावरलीच ती.
आम्हाला आज सुट्टी दिलीस ना तू, त्याचा सदुपयोग करतो. तिला स्वतःकडे वळवत तिच्या चेहऱ्यावरचे केस बोटाने बाजूला सारत हसत बोलला. तशी तिची नजर लाजेने झुकली. सम्राट तिला एकटक बघू लागला. तिचा शांत सोज्वळ चेहरा बघून नकळत त्याचे मन शांत झाले आणि तिला बघतच त्याने डोळे मिटले. तिने नजर उचलून त्याला पाहिले. आत्ताच मस्तीच्या मूडमध्ये होते, लगेच कसे झोपी गेले? आज खरंच खूप थकले वाटते. आध्या जरा आश्चर्याने त्याला बघू लागली. नकळत तिची नजर फिरली त्याच्या चेहऱ्यावर. किती हँडसम दिसत होता तो. पहिल्यांदाच ती त्याला एवढ्या जवळून निहाळत होती. गोरा उभट चेहरा, जाडसर भुवया, उंच कपाळ, कपाळावर रेंगाळणारे सिल्की केस, हलकी बियर्ड, धनुष्याच्या आकाराचे लाल ओठ, अगदी राजबिंडा दिसत होता तो. आणि झोपेत चेहऱ्यावर आलेले शांत भाव मनमोहक बनवत होते त्याला. नकळत तिचे हात त्याच्या केसात फिरले. झोपेत किती शांत दिसत आहात, नाहीतर सारखे याच्यावर त्याच्यावर चिडत असतात. ते त्याला बघतच बडबडले. अँग्री बर्ड. ती पुटपुटली. ओठावर हसू फुलले तिच्या. त्याच्या थोडे जवळ सरकत त्याच्या छातीवर हात ठेवून तिने डोळे मिटले. त्याच्या उबदार मिठीत जाताच काही वेळातच तिलाही झोप लागून गेली. रावसाहेब देशमुखांच्या वाड्यावर आज उत्साहाचे वातावरण होते. कारणही तसेच होते. रावसाहेबांची लाडकी कन्या जवळजवळ चार पाच वर्षानंतर कोल्हापूरमध्ये येणार होती. एक आलिशान कार देशमुख वाड्यावर दाखल झाली. पाच पॉईंट चार उंची, गोरीपान, सत्तावीस वर्षाची, केसांचा हाय पोणीत, कानात स्टड, चेहऱ्यावर हलका makeup, cream colour salwar सूट, त्यावर red embroidery, cream red colour combination असलेली तिची ओढणी सावरत ती कारमधून उतरली. एवढ्या वेळचे दारात उभे राहून तिची वाट बघणाऱ्या रावसाहेब आणि त्यांची पत्नी सुमतीच्या ओठावर स्माईल पसरली. आई, बाबा. त्यांना बघताच ती पळत येतच दोघांच्या गळ्यात पडली. कशी आहे आमची लेक? रावसाहेब हसत बोलले. कशी दिसते मी? ती दूर होत हात पसरवून त्यांना बघत हसू लागली. पहिलेपेक्षा अधिक सुंदर. रावसाहेब हसतच बोलले. तुमच्या दोघं बापलेकाचे झाले असेल तर माझ्याकडे लक्ष द्या. सुमती लटक्या रागात बोलली. तसे रावसाहेब त्यांच्या लेकीकडे बघून गालात हसले. सुमतीने तिच्यावरून भाकर तुकडा ओवाळून तिला आत घेतले. किती सुकली माझी लेक, नीट खातपीत नव्हतीस का? सुमती जरा काळजीनेच बोलल्या. आता तुम्हीच त्यांच्या खाण्यापिण्याकडे लक्ष ठेवा सुमती. आपली लेक राजकारणात उतरणार आहे, त्यासाठी त्यांना एनर्जी तर लागेलच. यावेळी कोणत्याही परिस्थितीत आबासाहेबांना नेस्तनाबूत करायचे आहे. रावसाहेब गालात कपटी हसत त्यांच्या लेकीकडे एक कटाक्ष टाकून सुमतीकडे बघत बोलले. तशी सुमतीचा चेहरा पडला. अहो काय बोलत आहात तुम्ही? लग्नाचे वय झाले तिचे. लग्नाचे बघायचे सोडून हे काय नवीन खूळ तिच्या डोक्यात भरवत आहात? तिच्यानंतर आपल्या मुलाचेही लग्नाचे बघावे लागेल.
त्याचेही तर वय वाढत चालले. सुमती जरा नाराजीतच बोलल्या. जस्ट चिल आई, बाबा बरोबर बोलत आहेत. आणि माझीही इच्छा आहे यावेळी इलेक्शनमध्ये उभे राहायची. एवढ्या वर्षापासून ज्याचे स्वप्न मी बघत होते ते एकदाचे पूर्ण होत आहे. पहिले मला निवडून येऊ दे, मग बघू माझ्या लग्नाचे. ती हसतच तिच्या आईकडे बघत बोलली. तसे सुमती नाराजीत किचनमध्ये निघून गेल्या. मग आबासाहेबांकडे काय हालचाल आहे बाबा? तिने विचारले. ते काय हालचाल करणार? आबासाहेबांची शान तर सम्राट सक्षममुळे आहे, त्यांच्यामुळे थोडंसं अवघड आहे. रावसाहेब काहीसे चिंता व्यक्त करत बोलले. आता मी आले ना बाबा, सम्राटला कसे अडवायचे ते माझ्यावर सोपवा. ती गालात तिरकस हसत बोलली. तसे रावसाहेबही हसले. बरं, भाई कुठे आहे? तिने उत्सुकतेने विचारले. तुझा भाई इथे कुठे असतो? त्याला आता आमच्यासोबत राहायला लाज वाटते. रावसाहेब चिडूनच बोलले. बरं, मी आलेच त्याला भेटून. ती बोलून बाहेर निघून गेली. हाय सम्राट. केबिनचा दरवाजा उघडला त्यापाठोपाठ एक सुंदर मुलगी आत दाखल झाली. तिचा नाजूक आवाज कानावर पडताच त्याच्या कामात व्यस्त असलेल्या सम्राटने नजर उचलून तिला पाहिले. तू? ताडकन खुर्चीवरून उठत तो मोठ्याने ओरडला. चेहऱ्यावर रागीट भाव, मूठ घट्ट आवळलेले तर डोळ्यात काहीसे दुःख. दोघेही काही वेळ एकटक एकमेकांना बघतच राहिले. तू तू इथे काय करतेस? तुझी हिंमत कशी झाली आमच्या समोर यायची? भानावर येत सम्राटने दातोठ खात तिला विचारले. तशी ती तिरकस हसली. ओ कमॉन सम्राट, एवढ्या वर्षाने तुला भेटायला आले. मला वाटले तू खुश होशील, मला मिठीत घेशील, चौकशी करशील, पण तू तर माझ्यावर राग काढत आहेस. ते त्याच्या पुढ्यात पायावर पाय टाकून बसत त्याच्या डोळ्यात बघत हलके हसत बोलली. तुझ्यासारख्या धोकेबाज मुलीला बघून आम्ही खुश होऊ? बरं, आलीसच आहेस तर काय काम काढलेस तेही सांग. आफ्टर ऑल रावसाहेबांची मुलगी तू, काही स्वार्थ असल्याशिवाय आम्हाला भेटायला येणार नाहीस. स्वतःचे राग कंट्रोल करत सम्राट त्याच्या खुर्चीवर बसला. तू अजूनही तसाच आहेस हा सम्राट, म्हणूनच मला तू खूप आवडतोस. न बोलताही मी काय विचार करत असेल सगळं कसं तुला कळते. अजूनही प्रेम करतोस ना माझ्यावर? ते त्याच्या डोळ्यात बघत हसत बोलली. तसे त्याने जबडा घट्ट आवळून घेतला. उप्स, सॉरी, मी तर विसरले. एवढ्या वर्षांनी तू लग्न केलेस, सांगितले बाबांनी मला. कॉंग्रॅच्युलेशन्स हा. त्याच्यासमोर हात करत ती हसत बोलली. सम्राट निर्विकार चेहऱ्याने एकटक तिला बघत होता.
ओ हो सम्राट, असे बघू नकोस, परत प्रेमात पडशील माझ्या. ती काहीशी लाजत गालात हसत बोलली. प्रेम? आणि तुझ्यावर? सम्राट मोहिते पाटील आहोत आम्ही. चूक एकदाच होते, वारंवार नाही. एकदा तुझ्या जाळ्यात फसलो याचा अर्थ असा नाही आम्ही वारंवार तुझ्याकडे ओढले जाऊ. आमच्या आयुष्यात तू वैरी म्हणूनही नको आहेस. सम्राट तिच्या डोळ्यात बघत जबरेच्या स्वरात बोलला. हाय, तुझ्या रागातही प्रेम झळकते. तुझे माहीत नाही, पण मी नक्कीच परत तुझ्या प्रेमात पडले. बाय the way, माझ्यावरच्या रागामुळेच तू लग्न केलेस ना? मी ऐकले खूप सुंदर आहे तुझी बायको. माझ्यापेक्षाही सुंदर आहे का? ती काहीशी जेलसी टोनमध्ये बोलली तसे सम्राट तिरकस हसला. हे खरं बोललीस. आमची बायको आहे तर तुझ्यापेक्षा सुंदर आणि समजदारही. तुझ्यासारखी कपटी तर ती मुळीच नाही आणि आम्हाला जशी हवी अगदी तशीच आहे, वाघीण. सम्राट हसतच आध्याला आठवत बोलला. त्याचे बोलणे ऐकून मात्र तिच्या डोळ्यात राग उतरला. तिने मूठ घट्ट आवळून घेतले. ओ, मग तुझ्या समजदार बायकोसोबत तू फक्त लग्नच केलेस की तिला बायकोचे अधिकारही the less? त्याच्याकडे एकटक बघत ती तिरकस हसत बोलली. तसे सम्राटच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला. ती त्याचेच निरीक्षण करत होती. तू मान्य का करत नाही सम्राट? तुझे अजूनही माझ्यावर प्रेम आहे म्हणून तर बायको माझ्यापेक्षा सुंदर असूनही तू तिला तिचा अधिकार देऊ शकत नाही आहेस. तिने त्याच्या हातावर हात ठेवला. Sejal, enough is enough. खूप झाले तुझे. आम्ही तुझे ऐकून घेत आहोत याचा अर्थ असा नाही की तू काहीही बोलत सुटशील. आमचा राग अनावर व्हायच्या पहिले तू निघून जा, नाहीतर आम्हालाही माहीत नाही आम्ही काय करून बसू. सम्राटने तिचे हात झिटकारत रागाने अक्षरशः थरथर कापत तो बोलला. कपाळावरच्या शिरा फुगलेल्या, डोळे रागाने लाल झालेले, जबडा आवळलेला. सेजलला त्याचे हे रूप बघून धडकीच भरली. आता जाते सम्राट, पण आपली भेट होतच राहील. मी आमदारकीसाठी उभे होत आहे हेच सांगायला आले होते मी. आणि बेस्ट ऑफ लक तुझ्या ब्राईट फ्युचरसाठी. सेजल त्याच्या चेहऱ्यावरचे निरीक्षण करत गालात तिरकस हसतच बोलली. अगदी त्याच्या वर्मावर बोट ठेवले होते तिने. ती ज्या कामासाठी आली होती ते तर काम झालेच होते. आता सम्राट काही लवकर त्याच्या झोनमधून निघेल हे सांगता येणार नव्हतेच आणि हेच तिला हवे होते. तो त्याच्याच कोशात राहील आणि तोपर्यंत इलेक्शन पार पडले असतील. विचार करूनच क्रूर हसू फुलले तिच्या चेहऱ्यावर. ती निघून गेली तसे सम्राट धापकन खुर्चीवर बसला. तो कितीतरी वेळ विचारात हरवला. त्याच्या डोळ्यापुढे त्याचा भूतकाळ तरळून गेला. त्यासरशी त्याच्या डोळ्यात पाणी जमा झाले. तिचे बोललेले शब्द कोणीतरी कानात गरम शिसे ओतत आहेत वाटून गेले. त्याने कानावर दोन्ही हात गच्च दाबून धरले. सहन न होऊन त्याने केबिनमध्ये तोडफोड सुरू केली.
सेजलला ऑफिसमधून बाहेर पडताना पाहून सक्षम वीर पळतच त्याच्या केबिनमध्ये आले. केबिनमध्ये सगळीकडे काच विखरलेले. सम्राटच्या हातालाही काही काच घुसले. त्याची अवस्था बघून दोघे पळतच त्याच्या जवळ आले. सम्राट, भाई, दोघेही त्याला आवाज देऊ लागले, पण सम्राट खूप रागात होता. सम्राट, शांत व्हा तुम्ही. सक्षमने सम्राटला मिठीत घेत शांत करण्याचा प्रयत्न करू लागला. ती ती का आली भाई? ती गेली होती ना आम्हाला सोडून. आम्हाला त्रास देऊन तिचे अजूनही मन नाही भरले का? का त्या जुन्या जखमा ताज्या करायला आले? सम्राट रडतच सक्षमला सांगू लागला. वीरने पळतच त्याच्यासाठी पाणी आणून दिले. सम्राट, पहिले तुम्ही शांत व्हा. हे घ्या, पाणी प्या. सक्षमने त्याच्या ओठाला ग्लास लावले तशी थरथरत्या हाताने ग्लास पकडून तो पाणी पिऊ लागला. त्याची अवस्था बघून वीर सक्षमच्या डोळ्यात पाणी जमा झाले. नेहमी वाघासारखे डरकाळी फोडणारा आज घाबरलेला होता. पाणी पिऊन झाले तसे सम्राटने पाणावलेल्या डोळ्याने सक्षमकडे बघू लागला. वाघ आहात तुम्ही. हे असे भेकडासारखे रडणे तुम्हाला शोभत नाही. ते पास्ट होती तुमचा. आता प्रेझेंट आणि फ्युचर आहेत तुमची, त्यांच्याकडे लक्ष द्या. आम्ही ऐकले ती निवडणूक लढवायला कोल्हापुरात परत आली आणि त्यांच्या हार जीतच्या मार्गातील तुम्ही एकमात्र अडथळा आहात, म्हणून ती चाल खेळायला आली. तुम्ही असेच वागत राहिलात तर तिचा विजय होईल. आपल्याला त्यांचे सगळे प्लॅन उधळून लावायचे आहेत, त्यासाठी तुम्हाला खंबीर बनावं लागेल. सक्षम सम्राटचे डोळे पुसत त्याला अगदीच लहान मुलासारखा समजावू लागला आणि त्याच्यात जणू नवीन शक्ती संचारली. तुम्ही खरं बोलत आहात भाई. तिच्या बोलण्याचा आमच्यावर काही परिणाम नाही होऊ देणार. ती आमच्यासाठी काहीच मॅटर करत नाही. आता आम्हीही बघतो ते रावसाहेब आणि त्यांची लाडकी कन्या कसे जिंकतात ते. सम्राट नव्या उमेदीने काहीसा निर्धाराने बोलला. तसे सक्षम वीरने एकमेकांना पाहिले. अजूनही काळजीचे भाव होते चेहऱ्यावर. हम्म, ते नंतर बघू. आता तुम्ही घरी जा, आम्ही इकडेच सांभाळून घेऊ. वीर, सक्षमने वीरला इशारा केले. भाई, आम्ही ठीक आहोत. सम्राटने घरी जायला नकार दिला. आम्ही सांगत आहोत सम्राट, नाही ऐकून घेणार नाही आम्ही. घरी जाऊन थोडा वेळ आराम करा. परत रात्री आबासाहेबांची पार्टीची मीटिंग आहे. तुम्ही फ्रेश दिसायला हवे. सक्षम आवाजात जबर ठेवून बोलला. तसे सम्राटचा नाईलाज झाला. सुस्कारा सोडून तो वीरसोबत घरी निघून गेला. सक्षमने केबिनमध्ये नजर फिरवली तसे त्याने पिऊनला आवाज देत सगळं साफ करायला सांगून त्याच्या केबिनमध्ये निघून गेला. परत तीच पुनरावृत्ती नाही होऊ देणार आम्ही. तू परत येऊन खूप चुकीचे केले सेजल. मोठ्या मुश्किलीने आम्ही सगळ्यांनी सम्राटला उभे केले. अजून त्यांना तुझ्यामुळे कोलमडू देणार नाही. सक्षम निर्धाराने बोलला. सम्राट वीरसोबत वाड्यावर दाखल झाला. दोघांना एवढ्या लवकर घरी आलेले बघून सगळे गोंधळले. पण सम्राट आज काही वेगळाच दिसत होता. त्याला बघून सगळ्यांना धडकीच भरली. सम्राट, काय झाले तुम्हाला? हे हे तुमच्या हाताला कसे लागले? जानकीबाई घाबरून सम्राटला विचारू लागल्या, पण तो काही न बोलता त्याच्या रूमच्या दिशेने निघून गेला.
वीर, त्यांना काय झाले? असे का दिसत आहेत ते? अहिल्याबाईने वीरला विचारले. ती परत आली. वीर एवढंच बोलला की सगळ्यांच्या काळजात धस्स झाले. जानकीबाईने तर पदर तोंडावर पकडून रडायलाच लागल्या. सेजल परत आली? का ती आमच्या लेकाचा पिच्छा सोडत नाही? एक वेळा त्यांच्या भावनाशी खेळून मन नाही भरले का तिचे? अहिल्याबाई चिडूनच बोलल्या. मोठी आई, शांत व्हा. भाईच्या समोर तिचे नाव नका काढू. सक्षम भाईने समजावले त्यांना, फक्त सावरायला थोडा वेळ द्यावा लागेल. वीर बोलला. सगळ्यांनाही त्याचे म्हणणे पटले. सम्राट रूममध्ये आला तसे त्याची नजर बेडवर बसून पुस्तक वाचत असलेल्या आध्यावर पडली. फक्त लग्नच केलेस की बायकोचा अधिकारही the less तिला? सेजलचे शब्द त्याच्या कानात घुमले आणि त्याची मान अपराधी भावनेने झुकली. सेजल म्हणते तशी खरंच आमच्या मनात तिच्याविषयी अजूनही फिलिंग्स आहेत का? म्हणूनच आम्ही आध्याच्या जवळ जाऊनही त्यांना दूर लोटतो का? सम्राटच्या मनात विचार चमकून गेला तसे अधिकच त्याला गिल्टी वाटू लागले. अरे, आज लवकर आलात तुम्ही? आध्याची नजर त्याच्यावर पडली तसे तिने हातातील बुक बंद करून हसतच त्याला विचारले. हम्म. बोलून नजर चोरतच सम्राट फ्रेश व्हायला निघून गेला. आध्या घाईने खाली येत सम्राटसाठी कॉफी बनवून वर निघून गेली. तोपर्यंत सम्राट फ्रेश होऊन सोफ्यावर त्याच्याच विचारात बसून होता. हम्म. आध्याने त्याच्या पुढ्यात मग पकडले. त्याने मग पकडायला हात वर केला तशी आध्याची नजर त्याच्या जखमेवर गेली. हे कुठे लागले तुम्हाला? परत मारामारी केली ना तुम्ही? तुम्ही कधी हे सगळं सोडणार आहात सम्राट? जरा म्हणून स्वतःची काळजी नाही तुम्हाला. फर्स्ट एड बॉक्स आणून त्याच्या शेजारी सोफ्यावर बसतच बडबड करत त्याच्या जखमेवर आध्या मलमपट्टी करू लागली. तो एकटक भरल्या डोळ्यांनी तिला बघू लागला. आमचा भूतकाळ आपल्यामध्ये कधीच येणार नाही बायको. सम्राट तिच्याकडे बघत मनातच बडबडला. त्याने लगेच तिच्या हातातील बॉक्स उचलून टिपायवर ठेवले आणि सोफ्यावर आडवा होत तिच्या मांडीवर डोकं ठेवून तो डोळे मिटून पडून राहिला. आध्या आश्चर्याने त्याला बघू लागली, पण आपसूक तिचे हात हळूवार त्याच्या केसात फिरू लागले क्रमशः. तर आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. नमस्कार.